आपण सर्वोच्च न्यायालयात गेलो आणि मिंधे गट उच्च न्यायालयात गेला, म्हणजे तिकडे पण टाइमपास करायचा आहे. आसिमजी, तुम्ही सांगितलं, खरं म्हणजे तुम्हाला आणि रोहितजी तुम्हाला खास धन्यवाद देतो की आपण आलात आणि अत्यंत सुंदर पद्धतीने मांडलं. मुळामध्ये हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने लवाद म्हणून आपल्या अध्यक्ष महोदयांवरती दिला होता. त्यांना सांगितलं होतं की तुम्ही पात्र अपात्र ठरवा, त्यांनी ठरवलंच नाही. आता मिंधे हायकोर्टात गेले की आम्हाला म्हणजे ठाकरे गटाला अपात्र का ठरवलं नाही, मग त्यांनी सुद्धा त्यांच्यावरती एक प्रकारे नाराजीच व्यक्त केलेली आहे. मग मी असं म्हणतो, दुसरं एक आव्हान त्यांना देतो की तुम्हालाही न्याय मिळालेला नाही, आम्हालाही नाही, तुम्ही नेमलेला अध्यक्ष आहे. राज्यपालांना मी विनंती करतो की जसं त्यावेळेला राज्यपालांनी एक अधिवेशन बोलवलं होतं तसं पुन्हा बोलवा आणि मिंध्यांना सांगतो अध्यक्षांविरुद्ध अविश्वास ठराव आणा, मी तुम्हाला पाठिंबा देतो, आज जाहीर करतो पाठिंबा हाकला याला. कशाला चाळे करताय? हायकोर्टात जाण्यापेक्षा तिकडेच बसलाय ना. मग तुमचा व्हीप आम्हाला लागणार का? व्हीप व्हीप नंतर बघू, आमचा व्हीप हा आमचाच व्हीप आहे आणि तो आमचाच अधिकार आहे. आणि व्हीपचा मराठीत अर्थ होतो चाबूक. चाबूक हा लाचाराच्या हाती शोभत नाही, चाबूक हा शिवसेना प्रमुखांच्या हाती आणि त्यांच्या शिवसैनिकांच्या हाती शोभतो. तुम्ही कसले शिवसेनेचे अध्यक्ष होणार आणि काय लायकी आहे? दुर्दैवाने काय झालेलं, ती सुरेश भटांची कविता आहे ना, गर्दीत गारद्यांच्या सामील रामशास्त्री. संजय राऊत आपण म्हणालात की रामशास्त्री बाणा, तो बाणाच त्या गारद्यांच्या गर्दीत सामील झालेला आहे. आता मेल्याविना मड्याला दुसरा उपाव नाही, म्हणजे उपायच नाही. मग आपण नुसतं मढ म्हणून बघत राहणार का लोकशाहीच्या खुन्यांचं मढ करणार आपण? म्हणजे राजकारणामध्ये.
डिस्क्वालिफिकेशन संदर्भात जे सातत्याने विचारलं जात आहे की आपण उद्धव ठाकरे आपलं एकनाथ शिंदेजींना पक्षाचे अधिकृत नेता किंवा पक्ष हा त्यांचा गट रिप्रेझेंट करतो असं मानलं मान्य केल्यानंतर उद्धव ठाकरे गटातल्या आमदारांना अपात्र का ठरवलं नाही? तर आपल्याला माहीत आहे, अपात्रता टू वन बी खाली ठरवत असताना म्हणजेच जर का पक्षादेशाचं व्हायलेशन झालं असेल, तो पक्षादेश समजा मान्य केला नसेल तर ते चेक करण्यासाठी ट्रिपल फिल्टर आहेत. म्हणजे आपल्याला पहिली बघायला लागतं की ज्या व्यक्तीने पक्षादेश दिलेला आहे त्या व्यक्तीकडे खरोखर ते अधिकार होते का. नंतर आपल्याला बघायला लागतं त्यांनी तो व्हिप इश्यू केलेला का, आणि तिसरं बघायला लागतं की तो व्हिप इश्यू केलेला संबंधित आमदाराकडे पोचवलेला का, म्हणजे सर्व्हिस कंप्लीट होती का? यात जे पुरावे माझ्यासमोर होते त्यात स्पष्ट दिसून येत होतं की हा व्हिप योग्यरित्या पोचवला गेला नव्हता, हा व्हिप सर्व्ह केला गेला नव्हता. आणि तसंच तर सगळं रिप्लायमध्ये उद्धव ठाकरे गटाने सांगितलंय. तर असं असताना मी या वस्तुस्थितीकडे डोळे बंद करून जर निर्णय घेतला असता तर मला वाटतं मी कुठेतरी माझ्या जबाबदारी माझ्यावर जी जबाबदारी आहे ती योग्यरित्या पार पाडली नसती. म्हणून त्यांना अपात्र न ठरवण्याचा माझा निर्णय हा योग्य होता, हा रिझन्ड होता.